धाकली येथील ई क्लास जमिनीवरील शंभर वर्ष वय असलेल्या झाडांची बेकायदेशीर अवैध कत्तल, कारवाई शून्य. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर गावाजवळ असलेल्या ग्राम धाकली येथील ई क्लास जमिनीवर गावातील काही जबाबदार व्यक्तीने भ्रष्टाचार वृत्ती पत्करून निसर्गरम्य शंभर वर्ष असलेल्या झाडांची बेकायदेशीर कत्तल करीत होते. त्यामध्ये त्यांनी दोन जिवंत वृक्षांची कत्तल केली आहे. त्यामुळे गावातील दोन जागरूक नागरिकांनी आक्षेप घेतल्यामुळे ही अवैध कटाई थांबली आणि संबंधित वनपरिक्षेत्र अधिकारी तथा तहसीलदार यांनी यासंबंधी तक्रार देऊन दोषींविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्राप्त माहितीनुसार पिंजर गावाजवळ धाकली नावाचे गाव आहे. या गावाजवळ ग्रामपंचायतची ई क्लास जमीन मोठ्या प्रमाणात आहे. या ई क्लास जमिनीवर शासनाने यापूर्वी झाडे लावली होती. ती झाडे आज शंभर वर्षांपेक्षा जास्त वयाने झाली आहेत. दरम्यान तेथील शंकर गवई आणि नागेश खंडारे यांनी यासंबंधी वनपरिक्षेत्र अधिकारी तथा तहसीलदार यांच्याकडे तक्रार केली की या गावचे माजी सरपंच, गावचे पोलीस पाटील, गावची तंटामुक्ती समिती अध्यक्ष आणि इतर लोकांनी संगनमत करून ई क्लास जमिनीवरील मोठमोठ्या झाडांची अवैध वृक्ष कटाई सुरू केली. सोमवारी हे काम सुरू असताना गावातील दोन नागरिकांनी घटनास्थळी जाऊन हस्तक्षेप केला. शासन वृक्ष लागवडीसाठी लाखो कोटी रुपये खर्च करून झाडे लावण्याचा कार्यक्रम करत असतो, परंतु धाकली गावच्या काही लोकांनी भ्रष्टवृत्तीमुळे गावातील सर्व प्रमुख लोकांना एकत्र करून ग्रामपंचायतच्या ई क्लास जमिनीवर असलेल्या शंभर वर्षापेक्षा जास्त वयाचे झाडे बेकायदेशीर तोडण्यात आले. सोमवारी आणि या दोन जागरूक नागरिकांनी हा प्रश्न उपस्थित केला नसता तर धाकली गावातील ई क्लास जमिनीवरील एकोणवीस झाडांची आज बेकायदेशीर कत्तल होणार असल्याची माहिती सुद्धा आमचे तालुका प्रतिनिधींना प्राप्त झाली आहे. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित बोरकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की घटनेची माहिती मिळाली आहे. यासंबंधी आम्ही आमचा स्टाफ घटनास्थळी पाठवलाय. नियमानुसार कारवाई होईल असं त्यांनी आमच्या प्रतिनिधीला सांगितलं. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.